माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
मोहोळ येथील नागनाथ महाराज यांच्या रुद्राक्ष माळेतील सोन्याच्या चकत्या चोरी प्रकरणी पोलीस तपासाला वेग आला असून मंगळवारी 22 रोजी दुपारी 2 वाजता मंदिरामध्ये फॉरेन्सिक, फॅरो व LCB team दाखल झाली. टीमने मंदिरातील गाभारा व परिसर 3D उपकरणाने स्कॅन केल्याची माहिती पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे यांनी दिली. या संदर्भात अधिक माहिती अशी की श्रावण महिना जवळ आल्याने नागनाथ महाराजांच्या अंगावरील दागिन्यांची डागडुजी करण्यात आली. ते दागिने 15 जुलै रोजी देवस्थान पंच कमिटीचे सदस्य ओमकार देशमुख, सोमशेवाले, राजेंद्र कोरडे यांनी पुजारी प्रसाद खरगे यांच्याकडून मागून घेतले. त्यावेळी दागिन्यातील रुद्राक्ष माळेची पाहणी केली असता त्यातील 40 पैकी 18 सोन्याच्या चकत्या गायब होत्या. पंच कमिटीने पुजाऱ्याकडे चौकशी करून परिसराची पाहणी करून शोधाशोध केली, मात्र चकत्यांचा थांगपत्ता लागला नाही. अखेर 90,000च्या चकत्यांची चोरी झाल्याचे खात्री झाल्याने देवस्थान पंच कमिटीने अध्यक्ष प्रकाश देशमुख यांनी फिर्याद दाखल केली. फिर्याद दाखल होताच पोलिसांनी तपासी चक्री फिरवून संशयित म्हणून रविकिरण नागेश स्वामी याला CCTVच्या आधारे अटक केली. सध्या तो न्यायालयीन कोठडीत असून मंगळवारी या चोरीच्या तपासासाठी फॉरेन्सिक टीम मंदिरात दाखल झाली. त्यामध्ये फॅरो व LCB विभागातील अंमलदार विजय पवार, अभिजित पवार यांचा समावेश होता. त्यांनी मंदिरातील गाभाऱ्याचे 3D scanning केले, तसेच परिसराची छायाचित्रे काढली. CCTVच्या माध्यमातून काही पुरावे हस्तगत केले. या टीमचे काम प्रकरणाचे तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक अजय केसरकर यांच्या मार्गदर्शनाखाली सुमारे 3 तास चाललेले होते. या घटनेचा तपास पोलीस उपनिरीक्षक अजय केसरकर करीत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.